मित्रांनो, वृषभ राशीच्या लोकांसाठी जून 2025 हा महिना सकारात्मक बदल त्यांच्या आयुष्यात घेऊन येणारा ठरणार आहे. प्रगती बघायला मिळणार आहे. तुम्ही ज्या कुठल्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होणार आहे. तुमच्या सकारात्मक प्रयत्नांमुळे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. आत्मविश्वासाने आणि सावधगिरीने पुढे जाण्याची गरज आहे. नक्की कोणत्या गोष्टींमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज आहे आणि कुठल्या महत्त्वाच्या घटना जून महिन्यात तुमच्या बाबतीत घडणार आहेत, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, जून महिन्यामध्ये जे काही ग्रहांचं राशी परिवर्तन होतंय त्या आधारे आपण वृषभ राशीसाठी कोणत्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत ते बघणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात आधी बघूया आर्थिक परिस्थितीबद्दल. जून महिन्यात अचानक आर्थिक लाभ वृषभ राशीच्या लोकांना होऊ शकतो. विशेषतः 26 जून नंतर आर्थिक परिस्थिती सुधारताना दिसेल. तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी हा महिना चांगला आहे. तुम्ही सोनं खरेदी करू शकता, शेअर बाजारात गुंतवणूक करू शकता किंवा जमीन, वाहन या गोष्टींच्या खरेदीसाठी सुद्धा महिना अनुकूल आहे. पण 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 तुमचा जो खर्च होणार आहे तो खर्च जर तुम्हाला टाळायचा असेल किंवा अनावश्यक खर्चावर जर नियंत्रण तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या पैशाचं योग्य नियोजन करावं लागेल. वाहन आणि उपकरण खरेदीसाठी तुमचा खर्च होऊ शकतो. आता बोलूया वृषभ राशीच्या लोकांच्या नोकरी व्यवसायाबद्दल. जे लोक नोकरी करतायत त्या लोकांसाठी जून महिना पदोन्नतीचे योग, वेतन वाढीचे योग घेऊन येतोय. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल, पण तुम्हाला ऑफिसमध्ये जरा जपून वागावं लागेल आणि गोपनीय माहिती कुणाशीही शेअर करू नका, हा सल्लाही दिला जातोय. ऑफिसमध्ये तुमची जी मेहनत आहे त्या मेहनतीला योग्य फळ मिळावं असं जर वाटत असेल तर आंधळा विश्वास कुणावरही ठेवू नका, हा सल्ला वृषभ राशीच्या लोकांना दिला जातोय. व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर जे लोक व्यवसाय करतायत त्यांना त्यांच्या व्यवसायात नवीन संधी देखील मिळू शकतात. भागीदारीत काम करणाऱ्या व्यक्तींना यश मिळेल, पण कोणत्याही कागदपत्रांवर सह्या करताना मात्र तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कागदपत्र व्यवस्थित वाचा आणि मगच सह्या करा. वृषभ राशीच्या लोकांच्या कौटुंबिक जीवनाबद्दल सांगायचं झालं तर जून महिन्यामध्ये काही किरकोळ मतभेद पती पत्नीमध्ये होऊ शकतात. थोडंसं संयमाने घ्यावं लागेल, कारण या मतभेदामुळे घरात थोडासा तणाव निर्माण होऊ शकतो, पण चांगली गोष्ट ही आहे की तुमच्या मुलांच्या बाबतीत एखादी आनंददायी घटना घडू शकते. अविवाहित लोकांच्या आयुष्यामध्ये एखादी चांगली व्यक्ती येऊ शकते. विद्यार्थ्यांबद्दल सांगायचं झालं तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नवीन संधी जून महिना देऊ शकतो. सरकारी नोकरीच्या तयारीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना उत्तम असेल. तसेच वृषभ राशीच्या लोकांचं आरोग्य सामान्यतः जून महिन्यात चांगलं राहील, परंतु मानसिक तणाव या गोष्टींचा त्रास होऊ शकतो. सावधगिरी कुठे घ्यायची आहे तर डोकेदुखी, पोटाशी संबंधित आजार किंवा ॲलर्जी यासारख्या जर काही गोष्टी वाटलं तर त्वरित तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. संतुलित आहार, नियमित व्यायामासाठी, मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा या गोष्टींचा अवलंब तुम्ही करू शकता. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांनी कोणते ज्योतिषशास्त्रीय उपाय केले पाहिजेत ते आता बघूयात. हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता, तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. त्याचबरोबर तुम्ही एकादशी व्रताचं पालनही करू शकता. त्याचबरोबर गरिबांना अन्नदान करणंही तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी उपवास करणं, शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं या गोष्टींमुळे तुम्हाला असणाऱ्या आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. मंडळी, वृषभ राशीबद्दल सांगायचं झालं तर वृषभ राशीचा स्वामीच आहे शुक्र आणि म्हणूनच शुक्रवारच्या दिवशीची उपाय करणं, शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचं दान करणं वृषभ राशीच्या लोकांना फायद्याचं ठरतं. वृषभ रास ही पृथ्वी तत्वाशी संबंधित रास आहे आणि ही लोक त्यामुळे संयमी असतात, व्यवहारी असतात. एकच निर्णय घेतला की ते शक्यतो बदलत नाहीत. कधी कधी हट्टीसुद्धा वाटतात, पण मेहनती आणि चिकाटीचे असतात. ही लोक त्यांच्या मेहनतीने कुठलीही गोष्ट साध्य करतात, कोणतीही काम अर्धवट सोडत नाही. सौंदर्याप्रती त्यांचे विचार वेगळेच असतात. वेगळे म्हणजे काय तर यांना सौंदर्याची आवड असते. कुठल्याही गोष्टीमध्ये सौंदर्य शोधतात, सौंदर्य बघतात. संगीत असेल, कुठलीही कला असेल, या गोष्टींकडे या आकर्षित होतात. त्यांना चांगले अन्न, चांगले कपडे, आरामदायी जीवन यांना आवडतं. नेहमी वृषभ राशीबद्दल एक वाक्य म्हटलं जातं, ते म्हणजे खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. हे लोक नात्यांमध्ये सुद्धा खूप प्रामाणिक असतात, विश्वासू असतात. मित्र, कुटुंब, प्रियजन यांच्यासाठी काहीही करू शकतात. थोडेसे हट्टी असतात आणि बदलाला विरोध करणारे असतात. कधीकधी यांची मतं ही इतकी ठाम असतात की काहीही झालं तरी ती बदलली जात नाहीत.
नवीन गोष्टी स्वीकारायला यांना जरा वेळ लागतो. अशाच वृषभ राशीच्या लोकांसाठी जून महिना प्रगतीचा आणि आनंदाचा असणार आहे. आर्थिक बाबतीत आणि करिअरच्या बाबतीत मात्र निश्चितच चांगला आहे. आत्मविश्वासाने पुढे जाण्याची गरज आहे. नात्यांच्या बाबतीत मात्र थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र यांसारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीनही कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडत असतील तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही नक्कीच येऊ. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.